नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे येथील नोटरी क्लब यांच्या माध्यमातून बाफना शाळा व कमलाबाई या ठिकाणी स्तंभ उभारण्यात आला. यावेळी नोटरी क्लबचे संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नोटरी क्लबच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये, शिरूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये कामं करण्यात आले. यावेळी त्यांची नोटरी क्लबची प्रतिक्रिया.
हा जे इकडे कार्यक्रम आज सुरुवात झाली, हा रोटरी पथ आहे आणि आम्ही हा रोटरीचा पब्लिक इमेजसाठी लोकांना कळायला पाहिजे अशी एक संस्था आहे जी चांगलं काम करतोय. आज सकाळी मी शिरूरमध्ये गेलो होतो आणि त्यांनी तिकडे पंचवीस हजार किती रे पंचवीस कोटी लिटर पाणीचा, तिकडे पाणी नाही, त्याच्यासाठी प्रबंध केला आहे. पंचवीस लाख रुपयाचं वर खर्च करून ते पंचायत आणि त्यांचा मदत घेऊन, आमदारचा मदत घेऊन हे सगळं आज आम्ही इनॉग्रेट केलो आहे. आणि त्यामुळेच लोकांना चांगलं पाणी मिळेल, व्यवस्थासाठी ग्रामीण भागात त्याची गरज आहे. आणि उद्या पाऊस नसलं तर आपल्याला प्रॉब्लेम होणारच आहे. क्लायमेट चेंज तर तुम्ही बघताच आहे कसं आहे. आपण सगळं एकत्र मिळून त्याच्यासाठी आज प्रबंध नाही केलं, उद्या आपल्या सगळ्यांना वाईट होणार आहे. आपला जन्म नाही, पूर्वीचा आपला मुलं आणि त्यांचं ग्रँड चिल्ड्रन वगैरे त्यांच्यासाठी आपल्याला व्यवस्था करावंच लागणार. ती हा संस्था रोटरी पूर्ण मदत करून करायची प्रबंध करतो. सर्कल संदर्भात इकडे तीन शाळा आहे, म्हणून तुम्ही ते बघितलं, पेन्सिल वरती टाकलाय, ते शाळाचं निर्माण हे शाळेसाठी आहे. आणि दुसरं हा रोटरी पथमध्ये हा रोटरी व्हील जे आहे, रोटरीचं व्हील जे आहे वरती, ते व्हील सगळ्यांना कळायला पाहिजे. हे दिसलं तर हा हे सेवाची संस्था आहे आणि त्यांचं कधी आम्ही गेलो तर आमचं चांगलं काम होईल, चांगलं सेवा सेवा करतात. लोकांना कळायला पाहिजे की इकडे धुळेमध्ये क्लब्स आहे, जे रोटरी क्लब्स आहे ते त्यांचं सेवासाठी आहे आणि ते लोकांना कळलं तर ते लोक अप्रोच करणार आणि त्यांचा मदत जितकं आम्ही होऊ शकतोय तितकं करू शकतोय.
नोटरी क्लबच्या महिला पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अ, उद्घाटन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.